आले बा प्रशिक्षणार्थी, कसे काय आले तर काय म्हणता रे?
नमस्कार सर, तुम्हालाच भेटायला आलो होतो. आमचे नियुक्तीचं पत्र वगैरे आलं का काही तुम्हाला?
आयुक्त कार्यालयामधून तसे आदेश निघाले होते सर, म्हणून त्या संदर्भामध्ये तुम्हालाच बोलायला आलो होतो आज.
अजून तर आम्हाला असं एखादं पत्र तर काही भेटलं नाही बा. तुम्हाला काय वाटते बरं, कधीपासून होईल तुमची Joining डबल आता?
घ्या लेकाचं, मला वाटलं सरले तरी माहीत असेल आमची Joining कधीपासून आहे, सरले बिन माहीत नाही.
सर, आम्ही प्रशिक्षणार्थी आता चक्रा मारू मारू बेजार झालो सर. आंदोलन केले, लय लय कुटाने केले सर, पण अजून काही आमची Joining भेटच ना झाली सर, काय करावं?
याले तुम्हीच तर सगळे कारणीभूत हवे प्रशिक्षणार्थी. नुसतं यूट्यूबवरती व्हिडिओ पाहता आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती चर्चा करता नुसतं, हा रिकाम टेकड्यासारखी. अबे लेका, जर तुम्हाला नियुक्ती पाहिजे असेल तर तुम्ही काहीतरी एकत्र यायले पाहिजे, बोलायले पाहिजे, तालुक्याच्या मिटिंगले जायले पाहिजे, जिल्ह्याच्या मिटिंगले जायले पाहिजे. तुम्ही नुसतं घरी बसून मोबाईल चेक करता.
ही गोष्ट तर तुमची 100% बरोबर आहे सर, पण आता काय करावं आम्ही सर लय घायाळ झालो सर, प्रशिक्षणार्थी, पगार नाही काय नाही, टेन्शनच येऊ राहिलं.
मग आपलं तर आधार व्हेरिफिकेशन बी होऊन नाही राहिलं सर. मी सांगा बरं आता मला, मग आपलं टेन्शन मला माहीत सर. लाडक्या बहिणी योजनेचा फॉर्म भरताना माझं आधार व्हेरिफिकेशन लवकर झालं, पण आता व्हायच नाही लागलं, काय करावं?
हे बघा, जास्त काही टेन्शन घेऊ नका. तुमचं आधार व्हेरिफिकेशन करून बघा, मोबाईलवर OTP येतेच समजा तुम्हाला. आणि जर समजा नाही आलं तर जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये तुमची 100% आधार व्हेरिफिकेशन होईल. त्यामुळं आता लढू नका, लढणं बंद करा पहिले.
धन्यवाद सर, तुम्ही आता असे बोलले ना तर मला जरासं गमलं, नाही तर मला लय टेन्शन येत जाय.
अरे हो, टेन्शन येतेच माणसाले, पण जसं तुम्ही फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट चालवता तसं तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन हे यायलेच पाहिजे. अर्ध्यापेक्षा जास्त लेकरायला वेबसाईट कोणती आहे हेच माहिती नाही आहे.
हो सर, ही गोष्ट तर खरी आहे की आम्हालाच जास्त माहिती नाही आहे, पण आम्ही gurujan यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ पाहत असतो सर, तर आम्हाला थोडी थोडी माहिती भेटते.
अरे हो, एक यूट्यूबवाला तुम्हाला किती मदत करू शकणार आहे? आलेलं पत्र व्यवस्थित वाचायचं, त्याच्यानुसार आपली माहिती भरायची. आपण अप टू डेट राहिलं पाहिजे ना. आपण ग्रॅज्युएशन झालेले पोरं आहो. असं जर एखाद्या यूट्यूब चॅनलच्या पाठीमागं लागलं तर आपलं काही भलं होणार आहे का?
हो सर, ही गोष्ट तुमची 100% बरोबर आहे. आता सर यानंतर मी आलेलं परिपत्रक व्यवस्थित ध्यान देऊन वाचीन सर, आणि आमच्या न्याय हक्कासाठी जे लढा लढत आहेत त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहील सर.
हो सर, मी पण आता प्रत्येक आंदोलनामध्ये जाईल, नाही तर आतापर्यंत मी खूप म्हणजे कारणच देत बसली का असं नाही तसं नाही, या कारणामुळे मी जाऊ शकत नाही, त्या कारणामुळे जाऊ शकत नाही. <clears throat> परंतु आता सर तुम्ही सांगितल्याच्या नंतर आता सर माझे डोळे उघडले सर. आता तर आता फक्त सर आमचं तुम्ही आता एकदा आमचं Joining करून घ्या, बाकी सर बघा सर तुम्ही म्हणलं का नाही तसंच करतो सर.
चला सर्व प्रशिक्षणार्थी बांधव, आता तुम्ही सगळे आपल्या न्याय हक्काबद्दल जागरूक व्हा आणि जोपर्यंत तुमची Joining होत नाही तोपर्यंत आपला लढा लढत राहा. घरी बसून फक्त मोबाईल बघू नका, या लढ्यामध्ये सामील व्हा.
मी पण सगळ्या बहिणींना विनंती करते की तुम्ही सगळ्यांनी आता या लढ्यामध्ये सामील व्हा, नुसतं पोरायले बोटं वाढवू नका.
आणि आपले बिन जे झाकटपाळी नुसतं फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब आणि IPL पाहून राहिले, त्यांनी बिन आपल्याला लवकरात लवकर Joining करून घ्यायची आहे. याच्यामुळे एकत्र येऊन आपण लढा लढूया आणि लवकरात लवकर Joining करून घेऊयात. तुम्हाला जर काही अडचण असेल तर गुरुजन चॅनल आपल्या पाठीमागं आहेच, पण तरीसुद्धा आपण बिन सगळे परिपत्रक वाचले पाहिजे आणि आपली माहिती आपल्याला 100% माहिती असलीच पाहिजे. बाकी आता मोबाईल ठेवून द्या आणि चला बरं संघटनेवाल्याला फोन लावा, बोला सर्वांसोबत. धन्यवाद.